लग्नानंतर देवदर्शनाला जाताना कार आणि ट्रकची समोरासमोर धडक होऊन 5 जण जागीच ठार झाले. हा भीषण अपघात बार्शी ते PANGARI रस्त्यावर घडला.
घरात लग्नकार्य झाल्यानंतर 4 दिवसांनी नवदाम्पत्याला घेऊन तुळजापूर देवीच्या दर्शनासाठी निघालेल्या कुटुंबाच्या कारला रविवारी 30 नोव्हेंबर रोजी रात्री भीषण अपघात झाला. बार्शी ते PANGARI रोडवरील घारी शिवारात झालेल्या या दुर्घटनेत 5 जण ठार झाले. येथील जांभळबेटाजवळ भरधाव कार आणि मालवाहू ट्रकची समोरासमोर धडक झाली. यात नवरदेवाच्या आईवडिलांसह 5 जणांचा जागीच मृत्यू झाला. नवदाम्पत्य गंभीर जखमी झाले, मात्र सुदैवानं त्यांचा जीव वाचला. कुर्डुवाडी येथील अनिकेत गौतम कांबळे यांचं लग्न 26 नोव्हेंबर रोजी झालं. यानंतर कुटुंबियांसह ते तुळजापूरकडं दर्शनासाठी MH 46 X 7728 या SUV कारमधून निघाले होते. सायंकाळी 7:30च्या सुमारास पांगरीहून बार्शीकडे जाणाऱ्या MH 20 CT 8689 हा मालवाहू ट्रक आणि कांबळे यांच्या कारची समोरासमोर धडक झाली. यात अनिकेतचे आईवडील संजय तुकाराम वाघमारे आणि सारिका संजय वाघमारे दोघे राहणार कुर्डुवाडी, तसंच जयश्री गौतम कांबळे राहणार पनवेल, गौतम भगवान कांबळे राहणार पनवेल, रीता धर्मेंद्र कांबळे राहणार विजापूर कर्नाटक यांचा मृत्यू झाला. तर नवदाम्पत्य अनिकेत आणि मेघना कांबळे हे गंभीर जखमी झाले. त्यांना बार्शीतील खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. ट्रक चालकावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.